नेहमी समाधानी असावं, कारण सुखाची लालसा ही नवीन दुःखाला जन्म देते. जर तुम्ही धार्मिकतेचा म्हणजेच भक्तीचा हात धरून जीवनाच्या शिडीवर चढलात तर देवाचा हात तुमच्या डोक्यावर सदैव राहील. कुटुंब ही जीवनातील सर्वात गोड गाथा आहे, ज्यामध्ये प्रेम, समर्पण आणि आपुलकीची कथा दडलेली आहे. दोन नियम तुमचे व्यक्तिमत्व घडवतात. पहिलं संयम, जेव्हा तुमच्याकडे काही नसतं. दुसरं वर्तन, जेव्हा तुमच्याकडे सर्व काही असतं. मधुर संबंध केवळ बोललेल्या शब्दावर आधारित नसतात, तर भावना समजून घेण्यावर देखील आधारित असतात. स्वतःची चूक स्वतःला कळल्यास जीवनात बरेचसे अनर्थ टळतात. आपल्या ऊर्जेला चिंता करण्यात संपवण्यापेक्षा चांगलं आहे की त्यावर काही उपाय शोधणं. विनम्रतेने झुकायला शिका, कारण आशीर्वादाचे हात तुमच्या डोक्यापर्यंत सहज पोचू शकतील. उंची आणि वय एकदा वाढले की कमी होत नाही, तसेच भावना आणि विश्वास कमी झाला की वाढत नाही. सकारात्मक विचाराचा अर्थ हा नाही की नेहमी सर्वोत्कृष्ट घडण्याची अपेक्षा करणे, परंतु जे काही घडते ते त्या क्षणासाठी सर्वोत्तम आहे हे स्वीकारणे आहे. आपण एखाद्याला मदत केली याचा कधीच अभिमान नसावा, तर स्वाभिमान या गोष्टीचा असावा की देवाने आपल्याला हे करण्यास सक्षम केले आहे. आयुष्यातील सर्वात सोपी गोष्ट म्हणजे बोट दाखवणे आणि सर्वात कठीण गोष्ट म्हणजे आपली चूक मान्य करणे. विचाराचा परिणाम मनावर होतो, मनाचा परिणाम तनावर होतो. तन आणि मन दोन्हीचा परिणाम संपूर्ण जीवनावर होतो. देव आपल्याला काहीतरी देईल म्हणून नव्हे, तर देवाने आपल्याला बरंच काही दिलं आहे म्हणून मंदिरात जावं. आठवणींना सुंदर फुलाप्रमाणे ठेवा, आयुष्य वेळोवेळी सुगंधित होईल. दुधात मिसळलेले पाणीसुद्धा दूध बनते, तसे जीवनात देखील चांगल्या लोकांच्या संगतीने आपण सुद्धा चांगले बनतो.
तुमची प्रत्येक सकाळ तुमच्यावर अवलंबून असते, यासाठी की तुम्हाला ती किती चांगली बनवायची आहे. आठवणींमध्ये आपल्या भूतकाळाला जपून ठेवा. काही जुन्या आठवणी दुःखी मनाला आनंद देतात. विचार शुद्ध व श्रेष्ठ असतील तर हृदय देखील कोणत्या मंदिरापेक्षा कमी नाही. जीवनात देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो, वेल असो किंवा मग पैसा. जीवनात आनंदी राहण्याचा सल्ला न देता आनंदी राहण्याचं कारण बना. सगळ्याच गंतव्यांना मार्ग नसतात, काही मार्ग आपल्यालाच बनवावे लागतात. स्वतःचा बचाव करण्यासाठी इतरांना कधीही दोष देऊ नका, कारण सत्य प्रकट करण्याचा स्वतःचा मार्ग असतो. एक चांगलं जीवन चांगल्या आठवणींचा संग्रह आहे. मनाचा आनंद हा सर्वात मोठा शृंगार आहे, ज्याची चमक आणि झलक चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसते. आपलेपणा हा कोण्या वैद्यापेक्षा कमी नसतो. तो प्रत्येक वेदनेच्या क्षणी ताकद देणारी औषधी असतो. भविष्याची स्वप्ने रंगवताना कधीतरी भूतकाळातील पानं पलटून आठवणींचा पेटारा उघडावा. जग सर्वांसाठी सारखेच असले तरी प्रत्येकाच्या आयुष्यातील वाटचालीचे नकाशे हे वेगवेगळे असतात. आत्मविश्वास आणि भविष्यासाठी अतूट अशी ही दोन माध्यमे आहेत, ज्याद्वारे माणूस संकट आणि आव्हानांचे रूपांतर उज्ज्वल भविष्यात करू शकतो. प्रतिज्ञा अशी असावी जिला कोणी प्रभावित करू शकणार नाही. प्रतिष्ठा अशी असावी जिला कोणी अपमानित करू शकणार नाही. नेहमी अन्नाचा उपवास न ठेवता कधीकधी लोभ, आसक्ती, द्वेष किंवा क्रोध यासाठीही उपवास करावा.
स्वतःच्या हितासाठी दुसऱ्यांचे अहित न करणे, अर्थात तेच खरे जीवन आहे. तर मित्रांनो, श्रोत्यांनो, मायबाप हो, हे सुविचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, जर माझं सादरीकरण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी घेऊन येत आहे असे नवीन नवीन सुविचार जे तुम्हाला आवडतील. तेव्हा मी आता आपली रजा घेतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.